नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा अथवादी बाजार येथे आज दिनांक 18 सितंबर 2025 रोजी आदरणीय चैनसुखजी संचेती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुधीरभाऊ मुरेकर यांनी महाराणा मंडळाची समस्या केली मार्गी. नांदुरा शहरातील आठवडी बाजार परिसरातील महाराणा मंडळ येथील समस्या वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिली होती. दरवर्षी दुर्गा देवी मंडप उभारणीच्या वेळी येथील विद्युत तारांमुळे मंडप उभारताना अडथळा निर्माण होत असे. या समस्येमुळे महाराणा मंडळातील कार्यकर्त्यांना तसेच स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी भाजपा गटनेते तथा माजी नगराध्यक्ष श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांनी पुन्हा एकदा आपली ओळख दिलेल्या शब्दाचे धनी म्हणून सिद्ध केली. महाराणा मंडळातील कार्यकर्त्यांनी समस्या मांडताच सुधीरभाऊंनी तात्काळ दखल घेतली आणि संबंधित विभागाशी संपर्क साधून नवीन बंच केबल बसविण्याची व्यवस्था केली. हे संपूर्ण कार्य नांदुरा मलकापूर मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार आदरणीय चैनसुखजी चैनुभाऊ संचेती साहेब यांच्या मोठ्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आले. चैनुभाऊंच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने सुधीरभाऊ मुरेकर हे नांदुरातील कोणतीही समस्या असो, ती ऐकून, समजून आणि पूर्ण करून दाखवतात. नागरिकांमध्ये अशी चर्चा होती की शहरासाठी दिलेला शब्द पूर्ण करणारा माणूस म्हणजे फक्त सुधीरभाऊ. नवीन बंच केबल बसविल्यानंतर आता मंडप उभारणीला कोणताही अडथळा येणार नाही. महाराणा मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी सुधीरभाऊ मुरेकर यांचे मनःपूर्वक आभार मानले असून शहरवासियांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, हे खरे जननेतृत्व आहे. चैनुभाऊंच्या मार्गदर्शनाखाली सुधीरभाऊ नेहमीच सर्वांच्या पाठीशी उभे राहतात, मग तो कोणताही समाज किंवा विभाग असो. असे नेते आणि असे मार्गदर्शक मिळणे ही नांदुराची मोठी भाग्यरेषा आहे.